मावळ तालुक्यातील आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका यांची संयुक्त आढावा बैठक संपन्न. तुम्ही आजचा महत्त्वाचा व्हिडिओ पाहतात तर हे तुम्ही काही छायाचित्र पाहतात, बघा किती तुफान गर्दी आहे संयुक्त बैठकीला. तर काय न्यूज असणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये माहीतच पडणार, पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर या संयुक्त आढावा बैठकीला कोण कोण हजर होते आणि त्यामध्ये काय विषय होते, या संयुक्त बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं ते जाणून घेऊया. वडगाव येथे मावळ तालुक्यातील आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट प्रवर्तकांची संयुक्त आढावा बैठक संपन्न. मावळ तालुक्यातील आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट प्रवर्तक यांची संयुक्त आढावा बैठक शुक्रवारी दिनांक 14ला वडगाव मावळ येथे पार पडली. यावेळी आमदार सुनील शेळके यांनी उपस्थित महिला भगिनींसोबत संवाद साधला. तसेच सर्व भगिनींच्या कामातील अडचणी व सूचना समजून घेतल्या. या बैठकीला गटविकास अधिकारी सुधीर भागवत, एकात्मिक बालविकास अधिकारी विशाल कोतागडे व इतर मान्यवर उपस्थित होते. लवकरच विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आमदार शेळके यांनी मतदारसंघातील नागरिकांना तुमच्या काही समस्या, काही प्रश्न विधानसभेत मांडणार आहे असे सांगितले. काही प्रश्न विधानसभेत मांडायचे असल्यास ते माझ्यापर्यंत पोहोचवा असे आवाहन केले होते. त्याच अनुषंगाने आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका इत्यादी यांच्या काही समस्या असतील तर सरकारसमोर मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे शेळकेंनी सांगितले. कोरोना काळात आशाताई, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी चांगले काम केले आहे. ग्रामीण भागातील आरोग्य, महिला व बालविकासाच्या दृष्टीने सर्व भगिनी सतत कार्य करीत असतात. शासकीय योजनांची गाव पातळीवर अंमलबजावणी करण्यासाठी या भगिनी नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावतात. शासनाने महिलांचे सक्षमीकरण व सबलीकरणासाठी महिला स्वयंसहायता बचत गट ही संकल्पना आणली. महिलांच्या उत्कर्षाच्या अनेक संधी आहेत. ग्रामीण भागातील महिला स्वावलंबी व समृद्ध बनू शकते. बचत गटातील महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आता बँकांनीही पुढाकार घेतला आहे असे माननीय आमदार सुनील शेळके यांनी म्हटले.
मैत्रिणींनो, कोरोना काळात जे कोरोना योद्धाची आशाताई आणि अंगणवाडीताई आणि मदतनीसताई यांनी भूमिका बजावली, या सर्वांचे सर्व स्तरावरून कौतुक होत असतात, परंतु त्यांच्या मानधनवाढीचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. आशाताईंना आता मानधनवाढ झालेली आहे, पण अंगणवाडी ताईंचे मानधनाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. तर त्यांचे पण लवकरात लवकर मानधनवाढ व्हावी किंवा मग त्यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार वेतन लवकरात लवकर लागू व्हावे, त्यासाठी सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी जोरदार एकदा पुन्हा प्रयत्न करावा अशी विनंती करते. आपण सर्वांनी एकजुटीने कार्य केल्यास ग्रामीण भागात नक्कीच परिवर्तन घडू शकते, असे माननीय सुनील शेळके साहेब म्हणतात. विकासाच्या प्रवाहात महिलांची देखील सक्रियता राहू शकते, यासाठी माझ्याकडून शक्य होईल ते सहकार्य नेहमीच करीत आलो आहे, भविष्यकाळात देखील करत राहील, हा विश्वास माझ्या सर्व भगिनींना देतो, अशी प्रतिक्रिया माननीय आमदार शेळकेंनी दिली आहे. तर मंडळी, बघूया येत्या पावसाळी अधिवेशनात हे माननीय आमदार शेळके साहेब अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी किती आवाज उठवतात आणि त्यांच्या मागण्या खरंच मान्य करून घेतात का, हे पाहूया. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवावा लागेल आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत भरपूर शेअर करा, म्हणजे तुमच्याकडे सर्वांकडे हे आमदार शेळके साहेबांचे शब्द राहतील. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद, आभार.